परिषदेचे नवनियुक्त आमदार जे आहेत sanjay khodke सध्या आपल्या सोबत आहेत. अ, भाऊ, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आहे? काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी आज माझ्या पार्टीचे सर्व नेते अजितदादा, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब, अ, भुजबळ साहेब व इतर सर्व पार्लमेंटरी बोर्ड यांचा आभार मानतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. ही संधी उपलब्ध होत असताना अमरावतीकरांनी माझ्यावर जे काही प्रेम केलेलं आहे, तीन टर्म सुलभा खोडकेंना त्यांनी निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळं मला ही सर्व संधी उपलब्ध झाली आहे. त्यामुळं अमरावतीचा जो काही विकासाचा प्रश्न आहे, विदर्भाचा विकासाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले जे काही प्रश्न आहे, सामाजिक असो, आर्थिक असो किंवा डेव्हलपमेंटचे असो, ते सर्व प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचा मी प्रयत्न करत. पस्तीस वर्षाचा माझा प्रशासकीय विध विधिमंडळाचा अनुभव आहे, त्याचा उपयोग विकासासाठी चांगल्या पद्धतीनं मी करून घेईन.
अ, विधिमंडळा विधिमंडळामध्ये आपण अनेक वर्ष काम केलेलं आहे. अमरावतीसाठी पुढचं विजन काय असेल?
अमरावतीसाठी या वेगवेगळ्या क्षेत्रातले जे चांगले अ, मातब्बर लोक आहेत, ज्यांना त्या त्यांना अनुभव आहे, त्या सर्वांना एकत्रित बसून त्याचा विकासाचं विजन आम्ही तयार करू आणि त्याच्या पद्धतीने पुढे कामकाज करू.